नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. तर चला पहा महत्वाची बातमी. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक आत्ताच्या घडीची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना कोणता दिलासा मिळणार आहे? दिलासा केव्हा मिळणार आहे? देण्यात येणारा दिलासा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचा आहे की तोट्याचा आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची, महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांना मिळाले इन्कम टॅक्स मध्ये मोठी सवलत. म्हणजे कर्मचाऱ्यांना मिळाली आता टॅक्स मध्ये मोठी सवलत. आता एक रुपयाही कर म्हणून कापला जाणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. जर तुम्ही पगारदार व्यक्ती असाल किंवा इन्कम टॅक्स भरत असाल तर नवीन टॅक्स प्रणाली तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नुकतेच संसदेत इनकम टैक्स बिल दोन हजार पंचवीस मंजूर झाले असून ते इनकम टैक्स बिल एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होईल आणि या नवीन कायद्यात टॅक्स अधिक सोपे करण्यात आले असून सूट सुद्धा वाढवण्यात आली आहे. यामध्ये चार लाख रुपयापर्यंत कमाईवर कोणत्याही प्रकारचा कर लागणार नाही, तर बारा लाख रुपये पर्यंतच्या उत्पन्नावर सूट मिळणार आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार या नव्या प्रणालीमुळे आता टॅक्स भरण्याची प्रक्रिया सुद्धा सुलभ करण्यात आली आहे आणि इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस हे सॅलरीड आणि मिडल क्लास वर्गांसाठी करदात्यांसाठी चांगली महत्वाची बातमी आहे. नवीन कर प्रणालीमध्ये चार लाखाच्या उत्पन्नावर कर लागणार नाही, तर चार ते आठ लाखावर पाच टक्के कर, आठ ते बारा लाखावर दहा टक्के कर, बारा ते सोळा लाखावर पंधरा टक्के कर लागू होणार आहे. तसेच सेक्शन सत्याऐंशी ए प्रमाणे बारा लाख रुपये पर्यंतच्या उत्पन्नावर साठ हजार रुपयापर्यंत पूर्ण कर सवलत मिळणार आहे. आणि आता पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन म्हणून समाविष्ट केले जाईल. त्यामुळे आता बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंत उत्पन्नावर कर लागणार नाही. जे जटिल जुने गुंतागुंतीचे कायदे करण्यात आले होते ते आता या बिलाने सोपे केले आहे. म्हणूनच सेक्शन आठशे एकोणीस ची संख्या मध्ये घट करून घटून पाचशे छत्तीस वर करण्यात आली आहे. आणि म्हणूनच टॅक्स इयर ही एक संकल्पना या वर्षीपासून अंमलात आणली असून अशा प्रकारची नवीन संकल्पना ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून फायदेशीर करण्यात आली असून याशिवाय फेसलेस डिजिटल असेसमेंट, अग्रिम नोटीस आणि टी डी एस आता जलद प्रक्रिया लागू केली आहे. आणि हा नवीन कायदा एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी आनंददायक आणि महत्त्वाची असल्यामुळे या बातमीचे स्पष्टीकरण उपरोक्तपणे आपण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.